अनंत टी आता नटराज दोनशे पन्नास ग्रॅम चहा पावडर सोबत पंचवीस रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा. रस्त्यावरील निराधार बांधवांच्या पुनर्वसनासाठी कार्य करणाऱ्या जीवन आनंद संस्था संचलित सविता आश्रम पणदूरच्या मदतीसाठी धमाल विनोदी व्यावसायिक नाटक सिरियल किलर बॅरिस्टर नाथ पै सभागृहात रसिकांच्या तुफान प्रतिसादात पार पडलं. भाऊ कदम यांच्या हस्ते सविताश्रमाचे संचालक संदीप परब यांचा सत्कार देखील करण्यात आला.
येतो तोपर्यंत रक्त पी वापरतो असं म्हणतो का? नाही ना, तेव्हाच मारतो ना आपण. मला ही डोकेदुखी आता थांबवायची, कळलं?
तुमची डोकेदुखी ना तुमची बायको आहे, तिला मारा की त्यापेक्षा. No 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 sorry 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 मला असं
कुणाला सांगू नका, ही पण आयडिया मस्त आहे.
काय?
पण माझ्या पोरांना पोरक नाही ना करायचं बाई.
सिंधुदुर्गच्या कलाकारांची निर्मिती असलेलं सिरियल किलर हे सर्वोत्तम व्यावसायिक नाटक असून त्याचे यशस्वी प्रयोग सिंधुदुर्गात होत आहे. नाटकाचा पंचवीसावा प्रयोग आज बाबा वर्दम नाट्यगृह कुडाळ इथं पार पडणार आहे. शुक्रवारी सावंतवाडी बॅरिस्टर नाथ पै सभागृहात रसिकांच्या तुफान प्रतिसादात हा नाट्यप्रयोग पार पडला. जीवन आनंद संस्था यांच्या आर्थिक मदतीसाठी हा नाट्यप्रयोग करण्यात आला. यावेळी अभिनेते भाऊ कदम यांच्या हस्ते संविताश्रमाचे संचालक संदीप परब यांचा त्यांच्या कार्यासाठी सत्कार करण्यात आला.
सर्व सावंतवाडीकरांच्या वतीने हा सत्कार होतोय.
यावेळी लेखक दिग्दर्शक केदार देसाई, निर्माता प्रणय तेली, अभिनेत्री अश्विनी कुलकर्णी, दीपाली जाधव, अभिनेता तेजस पिंगुळकर, माजी सभापती प्रमोद कामत, गुरुनाथ पेडणेकर उपस्थित होते.
अ, खूप बरं वाटतंय की असे प्रयोग तर व्यावसायिक करत असतो मी, पण संस्थेसाठी प्रयोग करणं आणि ज्या जी मुलं आहेत निराधार पोरं आहेत त्यांच्यासाठी काहीतरी मी करू शकतो आणि तुमच्या मनोरंजनातून त्यांना काहीतरी देऊ शकतो याचा मला खूप अभिमान वाटतो. आणि आज खूप बरं वाटतंय. मी अ, कोकणी असल्याचा मान अभिमान सगळं आहे मला आणि तुम्ही साथ दिलीत आणि एन्जॉय केलं. अजूनही तुमच्या सगळ्या मित्रांना मैत्रिणींना सगळ्यांना सांगा आणि हे नाटक बघा म्हणावं आणि नक्की या. आणि मला खूप अ, म्हणजे मराठी नाटकाचे सगळे पंचवीसावे प्रयोग किंवा पन्नास प्रयोग हे मुंबईतच होत असतात, पण सुदैवाने योगायोग असा आहे की आमच्या ह्या नाटकाचा पंचवीसावा प्रयोग कुडाळात होतो, त्यामुळे त्याचा एक वेगळाच योगायोग आलेला आहे. त्यामुळे खूप अ, तुम्ही हे दान करून तुम्ही खूप आशीर्वाद मिळवलेत. तुम्हाला खूप सुख लाभो आणि आनंदी राहा, हसत राहा. Thank you.
तेव्हापासून तुम्हाला बघत होतो, एक स्वप्न होतं की काहीतरी आमच्यासाठी प्रयोग करावा आणि आज तुम्ही खरंच तुमच्यासाठी हे सगळे आलेले आहेत. हे संस्थेला मदत करत असतात तुम्ही आणि तुमच्या टीमसाठी. त्यामुळे विशेषतः रोटरी क्लब आहेत, आमचे सगळे ज्येष्ठ नागरिक संघ, खरंच मनापासून तुमचे धन्यवाद सगळ्यांचे, आमचे गोव्यातले सगळे सगळे आणि विशेषतः कामत भाऊ, आशिष, प्रसाद आंगणे ह्या टीमने, किसन भाऊ सर आमच्या ज्या टीमने जे राणे आहेत आणि बरेच टीमने जे गेले पंधरा दिवस केले त्याबद्दल खरंच आभार आणि आमचे पेडणेकर सर, रोटरी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. हे दोन मोठे भावाप्रमाणे मला भेटले, तर तुम्ही सर्वजण उद्या या. मी वाट बघतोय आमच्या निराधार बांधवांना पहिल्या सीटमध्ये बसून तुमचा शो बघायचा आहे. हां, thank you sir.
शोसाठी भाऊ कदम साहेबांनी आणि त्यांच्या सर्वच कलाकारांनी वेळ दिल्याबद्दल मी त्यांना खूप खूप त्यांचा धन्यवाद मानतो, ऋण व्यक्त करतो. आणि हा आश्रमच मुळात जनतेची सेवा करण्यासाठी आहे आणि आमचे खूप प्रेरणास्थान असलेले संदीपजी परब साहेब प्रत्येक वेळी जेव्हा जेव्हा आम्ही आमच्या रोटरी क्लबच्या वेळी हाक मारू, प्रत्येक वेळी जेव्हा जेव्हा इथं त्यांना समाजसेवेसाठी हाक मारू तेव्हा आमच्या मदतीसाठी धावून येतात. आणि जे अति महत् प्रयासाने जे काम करतात ते खूपच म्हणजे खूपच कठीण आहे आणि समाजासाठी अगदी जी गरज असलेलं काम आहे त्यांना मी खूप खूप धन्यवाद देतो. आणि ह्या कार्यक्रमासाठी प्रत्येकानं तिकीट काढून म्हणा किंवा प्रत्येकानं इथं आलेले प्रेक्षक नाही त्याच्यापेक्षा कितीतरी मदत अशी दिली की जे प्रेक्षक आले नाहीत पण स्वतः म्हणून त्यांनी या कार्यक्रमासाठी मदत, ह्या त्यांच्या आश्रमासाठी मदत दिली, त्यांनाही धन्यवाद देतो. आणि भाऊ कदम आणि त्यांच्या टीमला पण सर्वांना धन्यवाद देतो. आणि असंच आपण सहकार्य आमच्या या आश्रमाला करावं असं आपल्या आपल्या सर्वांनाही मी ऋण व्यक्त करतो की आपण सर्वांनी आपण अशीच या आश्रमाला मदत देऊन गरिबा सेवांच्या या दुःख पुसण्याचं जे काम आमचे संदीपजी परब करतात त्यांना पण मदत करा.
मला या नाटकाचा निर्माता म्हणून एक विशेष गोष्ट इथे नमूद करावीशी वाटते. त्या नाटकाचं ओपनिंग, या नाटकातले सगळे कलाकार म्हणजे जास्तीत जास्त सगळे सिंधुदुर्गातले आहेत. एक आमच्या अश्विनी सोडल्या तर भाऊ कदम स्वतः सिंधुदुर्गातले आहेत, आमचे लेखक दिग्दर्शक सिंधुदुर्गातले आहेत, मी सिंधुदुर्गातला आहे. नाटक ज्यांनी म्युझिक दिले, तुम्ही एक म्युझिक एन्जॉय केलं असेल, ते विजय गवंडे सिंधुदुर्गातले आहेत. हा सेट ज्यांनी केला ते प्रदीप मुळे सिंधुदुर्गातले आहेत. तो सिंधुदुर्गातले एक तेजस तेजस आमचा असं कुडाळचा आहे, दीपाली देवगडची आहे. सो या सगळ्या सिंधुदुर्गातला स्टफ घेऊन आम्ही लोकांसमोर आलो आणि त्या नाटकाचा पहिला प्रयोग शिवाजी मंदिरला झाला, म्हणजे जो नारायण राणे साहेबांनी ज्याचं पहिलं श्रीफळ वाढवलं होतं तिथे.
सिंधुदुर्गातले आपले नेते. आणि या नाटकाचं पोस्टर रिलीज कोणी केलं होतं माहितीये का? त्या पोस्टर या नाटकाचं पोस्टर रिलीज दीपकभाई केसरकर यांनी केलं होतं, ते मराठी भाषा मंत्री म्हणून. तर आमचं भाग्य आहे की आम्हाला रसिक प्रेक्षकांनी, आमच्या नेत्यांनी खूप साथ दिली. विशेष नमूद असं करावं वाटतं की त्या पहिल्या शोला संदीप दादा होते आणि पहिला शो झाल्यानंतर पहिला शो झाल्यानंतर ते आम्हाला भेटले आणि आम्हाला म्हणाले, आम्ही आमच्या संस्थेसाठी लोकांकडे नेहमी हात पसरतो, असं त्यांचे शब्द होते. ते मला असं दरवेळी असं हात पसरणं खूप वाईट वाटतं, मग मी त्यांना काहीतरी देऊ इच्छितो आणि मग त्यांच्याकडनं मी काहीतरी घेऊ इच्छितो, ही त्यांची भावना होती. आणि आज तुम्हाला खरोखर आम्ही विनम्र अभिवादन करतो, कारण मला माहिती आहे नाटकाचे तिकीट्स संस्थेच्या मदतीसाठी असल्यामुळे तो रेट त्याचा जास्त होता. लोकांनी ते समजून घेतलं आपल्यासारख्या रसिकांनी, आणि त्यामुळे त्यांचा जो उद्देश होता की मी नुसतं परत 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 जाऊन किती जणांकडे जाऊन पैसे मागणार, तर त्यापेक्षा आपण काहीतरी देऊ आणि त्यांच्याकडनं घेऊ, असं त्यांची भावना होती. म्हणून त्यांच्या कार्याला तर सलाम आहे, पण हा त्यांचा थॉट मला मुद्दा मांडायचा होता.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.